नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. क्रीडा विश्वातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजचा हा आपल्या क्रीडा विश्वातील माहिती देणारा व्हिडिओ आहे. टेनिसमधील अत्यंत महत्त्वाची समजली जाणारी US open स्पर्धा नुकतीच पार पडले असून या US open स्पर्धेची अंतिम फेरी झालेली आहे. सिरनचा पराभव करत अल्काराजने तब्बल दुसऱ्यांदा US ओपनची अंतिम फेरी जिंकलेली आहे. नेमके पुरुष एकेरी आणि महिला एकेरी यांच्या फायनलमध्ये अंतिम फेरीत जो विजेता ठरतो त्यांना नेमके किती रुपयांचे पारितोषिक मिळाले जाते ह्याचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिलेच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडा प्रेमींपर्यंत शेअर करा. आपण टेनिसचे सामने पाहत असतो. नेमकं टेनिसमध्ये कोणत्या कोणत्या स्पर्धा भरल्या जातात, त्या स्पर्धांचे नाव काय, याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त चालू घडामोडीच्या उद्दिष्टाने हा व्हिडिओ बनवण्याचा हा उद्देश आहे. US Open, Australian Open, French Open, Wimbledon Open अशा एकूण 4 ग्रँडस्लॅम स्पर्धा टेनिसच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि नावाजलेल्या स्पर्धा म्हणून नाव ओळखल्या जातात. नेमकं यावर्षीचा आता US open झालेली आहे. US ओपनची स्पर्धा अल्काराजने जिंकलेली आहे. असा हा चालू घडामोडीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, नेमकी US ओपनचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर यावर्षीचे US ओपनचे विजेतेपद अल्काराज या खेळाडूने जिंकलेले आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना चालू घडामोडीच्या माध्यमातून छोटीशी मदत व्हावी म्हणून, चालू घडामोडीबद्दल माहिती व्हावी म्हणून हाच एकच उद्देश ठेवून हा व्हिडिओ बनवत आहे. तसेच टेनिसमध्ये या 4 नामांकित जे स्पर्धा सांगितल्या तुम्हाला, US Open, Australian Open, Wimbledon Open तसेच फ्रेंच ओपन, या 4 नामांकित स्पर्धा टेनिसमध्ये आहेत आणि या जिंकल्यानंतर खेळाडूला किती रक्कम बक्षीस म्हणून भेटते याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त क्रीडापटूंना आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना शेअर करा. ग्रँडस्लॅम विजेत्यांना बक्षीस नेमकं किती रुपयाचं मिळतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. US open ही नामांकित अमेरिकेत भरवली जाणारी स्पर्धा आहे. या स्पर्धेचं अंतिम फेरी जिंकल्यानंतर विजेत्या खेळाडूला 5 दशलक्ष डॉलर इतकं बक्षीस, घसघशीत बक्षीस दिले जातं. तर उपविजेता म्हणजेच पराभूत झालेल्या खेळाडूला 2.5 दशलक्ष एवढी रक्कम दिली जाते. म्हणजेच अमेरिका ओपन, US ओपनमधल्या खेळाडूला अत्यंत चांगल्या दर्जाचे बक्षीस देण्यात येते. तसेच दुसरी स्पर्धा आहे विम्बल्डन ओपन. या स्पर्धेमध्ये विजेता ठरलेल्या खेळाडूला 3.9 दशलक्ष डॉलर इतकी रक्कम दिली जाते, तर उपविजेता ठरलेल्या खेळाडूला 2 दशलक्ष डॉलर इतकी रक्कम दिली जाते. तिसरी आहे नामांकित फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धा. या स्पर्धेसाठी 2.9 दशलक्ष डॉलर विजेत्या खेळाडूला मिळते, तर 1.5 म्हणजे 1.5 लाख दशलक्ष डॉलर ही उपविजेता ठरलेल्या खेळाडूला मिळते. चौथी ही नामांकित ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा. यामध्ये विजेत्या खेळाडूला 2.2 दशलक्ष डॉलर तसेच उपविजेता ठरलेला 1.2 दशलक्ष डॉलर इतकी घसघशीत मानधनाची रक्कम बक्षीस म्हणून स्वरूपात मिळते. तसेच पुरुष व महिला यांच्या वेगवेगळ्या कॅटेगरीत जरी स्पर्धा होत असली तरी दोघींची रक्कम ही, दोघींना मिळणारी रक्कम ही समानच आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही या स्पर्धांमध्ये. म्हणजे पुरुष एकेरीमध्ये जेवढं विजेत्या संघाला, विजेत्या खेळाडूला बक्षीस मिळतं, तेवढंच महिला एकेरीमध्ये जिंकलेल्या खेळाडूला तेवढंही मानधन भेटतं, म्हणजे बक्षिसाच्या स्वरूपात. अशा प्रकारे आता नुकतेच US open पार पडले असून स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चालू घडामोडीतला हा प्रश्न आहे. यावर्षीचा US ओपनचा खिताब कोणी पटकावला? तर सिरनचा पराभव करत कार्लोस अल्काराजने यावर्षीची US open ही सलग दुसऱ्या वर्षी जिंकलेली आहे. US ओपनचे सलग दुसऱ्यांदा अल्काराजने, कार्लोस अल्काराज असे या खेळाडूचे नाव आहे. टेनिसमध्ये अत्यंत उभरता सितारा म्हणून या खेळाडूकडे बघितले जात आहे. सातत्य, कामगिरीमध्ये सातत्य ठेवत त्याने यावर्षी देखील US ओपनमध्ये विजेतेपदाचा किताब पटकावलेला आहे. टेनिसमध्ये नेमक्या कोणकोणत्या ग्रँडस्लॅम स्पर्धा असतात? तर US open, Wimbledon open, French open आणि ऑस्ट्रेलियन ओपन अशा प्रकारच्या चार नामांकित ग्रँडस्लॅम स्पर्धा या टेनिस स्पर्धेमध्ये भरवण्यात येतात आणि त्यांना पुरुष आणि महिला यांना विजेता ठरल्यावर आणि उपविजेता ठरल्यावरती नेमकी किती रक्कम मिळते याचा उपयुक्त माहिती देणारा व्हिडिओ हा बनवला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, खेळाडूंपर्यंत शेअर करा. माहिती कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चॅनलला जर पहिले नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती खेळाडूंची माहिती, खेळाची माहिती तसेच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी वनरक्षक, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक भरती, शिक्षक भरती, पोलीस भरती यांचे उपयुक्त असे माहिती देणारे व्हिडिओ आता सिरीज चालू होणार आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.